Merry Christmas.
Hello good morning मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. उद्या आहे क्रिसमस, तर क्रिसमसचं पिऊचं कृष्णाचं शूटिंग करायचं आहे. संता संता बनायचंय पिऊला आणि कृष्णाला. पूजा जेवायला वाढ. जेवणाचा मेनू. जेवण झालं, थोडस उन्हाला बसावं म्हणलं. तिथं आहे बघा टॉम्या, आता कसं येतोय बघा. का रे नाचकऱ्या, का तोंड्या. पिहू आईस्क्रीम खाते. कोण दिले आईस्क्रीम तुला सकाळ सकाळ?
ते काय सकाळी हो का आम्ही
तो कुत्र खाताय आईस्क्रीम तू.
हट हट.
अहो, कुत्र्याने तोंड लावले आपा त्याला, ती त्या लाळ हिन पडलेली असते, आता ती तोंडात घालणार का? नको, नकाच देऊ तिला.
नको नको खाऊ, दुसरा आणू.
ए धर रे वाटते का तोंड्या, धर धर, खा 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 खा. पोरींची आईस्क्रीम खातोय रे पोर, बारक्या पोरींची आईस्क्रीम खातो. खा खा. किती कुत्र चाप्टर बघा की कडू. हा चालतोय घरात. आता आम्ही आलो इथं दुकानाला. इथं आम्हाला भेटलाय सांताक्रूजचा ड्रेस. अय सांता बाबाचा ड्रेस घेतलाय तुला हो पिवड्या. पिऊसाठी पण घ्यायचा आहे. पिऊ घालशील घरी गेल्यावर? थोडा थोडा घालशील ना? घरी गेल्यावर घालायचा ड्रेस पिवड्या. ओके घेऊ ना अंदर हातात. सांग मम्मीला कपडे आणले म्हणा मला पप्पाने. कसले कपडे आणले आता बघू. पिऊ झाली का रेडी? अरे बापरे, पिऊ झाली सांता. मी तुला शिकवतो बरं का काय म्हणायचं. Merry Christmas.
Me
मेरी मेरी चॉकी नाही, merry Christmas.
Merry Christmas.
Very good. आलं, जमलं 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 जमलं. हा काय म्हणायचं म्हण.
Merry Christmas.
Merry Christmas.
Merry Christmas.
Christmas Krishna नाही, मेरी क्रिसमस.
Merry Christmas.
कसरत नाही रे, Merry Christmas.
Merry Christmas.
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 Merry किस्मत.
Merry Christmas.
पिहू अयो पिहूला आज चॉकलेट, अयो पिवडीला चॉकलेट, अयो अयो किती अयो संताची आज मजाच आहे गड्या, मज्जा मज्जा मज्जा. हा, भरा तुमच्या पिशवीमध्ये. ह्यो का अजून दुसरा पुडा आणलाय गाड्या, दुसरा पुडा आणलाय पिवडीला दुसरा. आता हे दुसरा पुडा पण खाली वाटायचा. अयो अयो किती चॉकलेट या. वत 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 वत. अरे जरा जोरात फोड की. हा इथे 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 वत. वाव वाव, किती चॉकलेटी संताला. संता बघ पिशवीत चॉकलेटी भरितो कसा. पिवड्या कोणी आणल्या चॉकलेटी?
तातनी.
अगं पण कोणी पैसे कोणी दिलं? पैसे कोणी दिलं? पिवड्या ड्रेस कोणी आणला?
अशी तातनी.
जा बाया, मी नसतो बोलत तुझ्या संग. हा, चॉकलेट कोणी दिल्या तुला?
अशी तातनी.
असं आहे का? पैसे कोणी दिलं?
अशी तातनी.
मोबाईल कोणी दिला?
नाही.
कोण दिला तुला मोबाईल?
नाही.
हा, तुला खायला कोणी दिलं?
नाही. अशी तातनी.
बर, सगळं अक्षय दादाच ना गुणगाणे चाललंय तुझं. हे क क क क चॉकी चॉकी चॉकी.
ते
पिवड्या.
हम्म?
ते पाटी टाकी.
अयो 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 पिवड्या वर बघ, वर बघ पिवड्या, वर बघ. हो का इकडे माझ्याकडे बघ पिवड्या, फोटो काढतो तुझं एक <coughs> फोटो काढतोय.
नो.
आणि दर बरं आहे चॉकलेट आहे. <coughs> बर, सगळ्यांना वाटायच्या. हो, सगळ्यांना वाटायच्या बाबू. थांब की जेवढ्या बसतात तेवढ्या. हा बर बर ह्याच्यात बर बर ओके ओके बरा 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 बरा. हा चला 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 चला, चॉकलेट वाटाय मम्मीला वाटून जा. जा मम्मीला देऊन ये चॉकलेट, जा लवकर. उठ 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 उठ, भरून ठेवतो तवर.
मी भरून ठेवतो, तू तुझा मम्मीला दे घेऊन ये चॉकलेट.
हो इकडे बघ पिवड्या, जा जा, जा मम्मीला देऊन ये चॉकलेट, जा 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 जा. हा मेरी क्रिसमस म्हणायचं. काय म्हणायचं पिवड्या? काय म्हणायचं? मेरी क्रिसमस म्हणा, मेरी क्रिसमस म्हण. दे की मम्मीला चॉकलेट. मेरी क्रिसमस म्हण, मेरी क्रिसमस म्हण की. चला बस करा. ए दादाला थोड्या चॉकलेट राहू द्या. अय्यो होय तिकडं टॉमेला दे की एक चॉकलेट बाबा. बघू बघू त्याला काय तोंड्या दे दे टॉमेला.
तो मागतोय ते टोम्या. त्याला ये म्हणत नाही.
लय केस वाढली होती आणि लय असा फुगारा येत होता. तोंड बारीक, केस मोठं, डोकं मोठं, धड बारीक असं दिसाय, म्हणजे वेगळाच माझा अवतार झाला. त्याच्यामुळे आता मला थोडे केस कापावं साईड साईडची मस्तपैकी. आता मॉलमध्ये आलो केस कापायला, अक्षय खानाला घेऊन चाललोय. चला हे तर बारामती इलेक्ट्रिक पायऱ्या झाल्या तर लय भारी झाल्या. रहमान डकैत से दोस्ती करना बहुत भारी पड़ गया. साला बाल काटने के लिए लेके आ गया. <laughs> सर
किती वर्ष का?
हाँ
किती वर्ष?
हाँ उसे सफेद कपड़ा पहना के मेरे को भी लेटा रहेला इधर कुर्सी पे. अभी अपन का बाल ऐसा ऐसा काटेंगा पुष्पा जैसा.
औ ए पिवड्या, कुठं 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 आला काला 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 का. आताच मित्रांनो हे बघा, हा शॅम्पू आणलाय मी. किती रुपयाचा शॅम्पू आहे? बाराशे रुपयाचा शॅम्पू आहे हा. तर हा नवीन एक शॅम्पू घेतलेला आहे वापरण्यासाठी केसासाठी. हे दोन दिवसाला एकदा वापरायचा. ह्याने सगळं केस बिस सगळं ओके मध्ये होतं. बाराशे. हो, हो. हे मजा बघा आता ह्यांचे. अ वहिनी, मी शॅम्पू आणलाय मी.
कसलं शॅम्पू?
किती रुपयाचा असेल?
मला नाही कळत.
किती रुपयाचा असेल अंदाजे?
अंदाज पण सांगू शकत नाही.
अहो अंदाजे शॅम्पू आहे, डोक्याचा शॅम्पू कितीचा असेल?
कितीला? कारण कधी आणतच नाही ना, त्यांनीच आणतात.
बरं कितीचा असेल बरं अंदाजे?
असं पन्नास शंभर रुपये.
अयो, पाचशे म्हणा की हजार.
आता अंदाजे अंदाजे म्हणतात असं पन्नास
एवढं कशा.
अहो हे पन्नास शंभर रुपयाचा शॅम्पू आहे का?
शंभर रुपये. हम्म.
बाराशे रुपयाचा आहे.
गप बसा, जट लागतोय अगं.
बाराशेचा आहे, त्याच्यावर किंमत बघा.
कुठे कमी?
अहो, कुठलं एक शॅम्पू वापरत नाही तर.
ए चला लपाछपी खेळायची, चला चला. ए ह्याच्यात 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 ए पिवड्या, अगं चॉकलेट ठेव तुझ्या पिशवीत. वहिनी म्हणले की काहीतरी बाहेर खाऊ वाटतंय हा, चला म्हणून. तर आता मी सगळ्यांना घेऊन चाललोय बाहेर काहीतरी खाऊन यायला. रात्रीचं पायात पायात असा लोंबकायचा खेकड्या म्हणजे बाप असा पडतो तोंडा.
लांब का कृष्णा?
काय सारखा माग चला की सोडा आहे. ए खान्ना चल चला बाहेर चल, यायचं आहे तुला. कोणचं असं नाही पिवड्या हे. हा हे बाहेर चौकात खायला पाणीपुरी.
कुठं जायचं का? नवा मला.
हा होय बाबा, मॉल मध्ये जाऊ, पाच हजाराचं कार्ड मारू, गेमा खेळा तुम्ही या रातभर. हा ना, वा व्हेरी गुड व्हेरी गुड. हा चला चला चला, होय होय होय, चला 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 चल. थांबा थांबा, मी पॅन्ट काढून आलो मी. हा चल रे. अरे सोडायला काय सोडाय, अरे मुदा म्हणल्याला पण कळत नाही ह्यांना काय सोडाय. अरे नका, खोटं म्हणलो, खोटं खोटं म्हणलो ना. अरे सोडाय, अरे काय आता घुसतो का?